नमस्कार, मी सविता पाटील. तर बघा, आज लोणच्याची धावपळ सुरू आहे मस्त. आज कैरी आणली ती बाजारामधून. छान अशी गावरानी कैरी भेटलेली आहे. आणि आज मी 2 शेकडा कैरी आणली होती मार्केटमधून, कारण भरपूर ऑर्डर पेंडिंग राहिलेली आहेत लोणच्याच्या. आणि आज म्हटलं चला आज परत नवीन कैरी आणली आणि आता परत नवीन सुरुवात केली लोणच्यासाठी. तर मी तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते. तर बघा, इकडे अशी कैरी धुवून अगोदर हवेमध्ये ठेवलेली होती. आणि इकडे बघा, इकडे दिनेशचे पप्पा मस्त बारीक काप करून करतायत. आणि कैरी कट करणं बी काय सोपं नाही आहे.
खूप हात दुखून येतात.
हात दुखतात, कुठलंच काम सोपं नसतं.
खरं आहे. <laughs>
तर अशा प्रकारे कैरी आणलेली आहे बाजारामधून. आणि इकडे बघा, मसाला मी तयार करून ठेवलेला आहे. असं पूर्ण आपला घरगुती जो मसाला असतो तो मी असं पूर्ण तयार करून ठेवलेला आहे. तर बघा, इकडे पूर्ण मी साहित्य घेतलेलं आहे. तर इकडे मी मिरची आणि लसूण असं बारीक दळून घेतलेलं आहे जाडसर. इकडे राई घेतलेली आहे, इकडे बडीशोप घेतलेली आहे, ती पण दळून घेतलेली आहे, दालचिनी दळून घेतलेली आहे, लवंगा पण दळून घेतलेले आहेत, मिरे घेतलेले आहेत, विलायची आहे इकडे, इकडे मेथी घेतलेली आहे, धने, हळद, हिंग घेतलेला आहे, इकडे तेल घेतलेले आहे आणि आपल्याला लागणारं मीठ. असं पूर्ण साहित्य घेतलेले आहे मी. आणि इकडे साईडला कैरी आणलेली, तर मी 25 किलो कैरी, वजनाला 25 किलो कैरी घेतलेली आहे. आणि आज 25 किलो कैरीचं लोणचं तयार करायचं आहे. तर असे आमची धावपळ सुरू आहे आज सकाळपासूनच. तर आता आपण अगोदर लोणच्यासाठी जो खार असतो तो खार तयार करून घेऊ. आता मी इकडे तेल गरम करायला ठेवलेले आहे, बघू शकता इकडे तेल गरम करायला ठेवलेले आहे. आणि आता आपण खारसाठी तयार करू आता. तर इकडे मी मीठ घेतलेले आहे. तर अगोदर मीठ टाकायचं खाली, कारण 25 किलो कैरीचं लोणचं आहे. तुम्हाला सुद्धा प्रश्न पडला असेल की ताईने एवढं मीठ का घेतलेलं आहे, तर कैरी जास्त असल्यामुळे आपल्याला साहित्य पण थोडंच जास्त लागणार आहे.
आता मिठावर आपण राई टाकून घेऊ अगोदर, म्हणजे आपल्याला थर लावायचा आहे पूर्ण. राईसुद्धा पूर्ण अशी पसरून घ्यायची. त्याच्यावरती आपण जे तिखट घेतलेले लसूण वापरून ते टाकायचे आता. आता पूर्ण मसाला असा वरून टाकून घ्यायचा आहे. जेवढं आपण साहित्य जास्त वापरलं तेवढं लोणचं खूप छान येतं, चविष्ट येतं. भरपूर ताई मला फोन करून सांगतात की ताई तुमच्याकडचं जे लोणचं आहे ते एकच नंबर क्वालिटी आहे, तर खूप छान बनवता तुम्ही. तर त्याच्यासाठी आपल्याला साहित्य पण तेवढंच घ्यावं लागतं छान क्वालिटी येण्यासाठी. आता मी हळद नंतर टाकणार आहे. आता जो हिंग आहे तो टाकून घेते. आणि हळद आपण ज्यावेळेस तेल गरम करतो, तेल गरम केल्यानंतर आपण मसाल्यामध्ये टाकायचे ते खारमध्ये, आणि खार थंड झाल्यानंतर आपल्याला हळद पावडर टाकायची. आपण जर लगेच हळद पावडर टाकलं तर ते काळपट येतं. आपल्याला काळपट नाही करायचं, असं लालसर रंग येईल असं लोणचं तयार करायचं म्हणून आपण हळद उशिरा टाकणार आहोत. तर ती मी साईडला ठेवते. आता तेल असं छान असं गरम झालेलं आहे मस्त. तेल छान गरम झालेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर बघा, मी गॅस अगोदर बंद करून ठेवलेला होता आणि 2 मिनटं थोडं नॉर्मल तेल थंड करून घेतले. आता आपल्याला या मसाल्यामध्ये तेल टाकायचं आहे आता. तर मी आता फडक्याने घेते कारण तेल जास्त गरम आहे, पकडणे काही पकडलं जाणार नाही म्हणून. तर मी थोडं थोडं तेल टाकणार आहे. मिक्स करून घेऊ. आता पूर्ण टाकून घेणार आहे. प्युअर खानदेशी पद्धतीचं लोणचं आहे.
तर बघा, छान मिक्स झालेलं आहे मस्त. आता आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आता आपण कैरी छान अशी कोरडी पुसून घ्यायची आता. आणि तेल पण मस्त सुटते. बघा, अशा प्रकारे छोटे छोटे काप करते आता. अगोदर दिनेशच्या पप्पांनी केले होते, त्यांचा हात दुखत होता, मग म्हटलं चला मी करते मदत तुम्हाला. अशा प्रकारे चालू आहे आता आज लोणचांची गडबड. आणि कैरी खूप छान आहे मस्त, पटकन बारीक काप होत आहेत. तर बघा, अशा कैऱ्या छान असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत कैरीचे. आणि अजून आहेत 10-12 बाकी आहेत. आणि आता लोणच्याचा आपला जो खार होता तो थंड झालेला आहे पूर्ण. आता आपल्याला लोणचं भरायचं आहे. आता त्याच्या अगोदर मी हळद टाकलेली नव्हती, आता मी पहिले हळद टाकते, छान असं मिक्स करून घेते. तर आता पूर्ण हळद टाकायची. आता परत छान असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. खार थंड झाल्यावरच हळद टाकायची, म्हणजे त्याला पिवळसरपणा येतो मस्त. तर बघा, पूर्ण हळद मिक्स करून घेतलेली मी छान. आता आता आपण लोणचं तयार करून घेऊ आता. खार थोडा थोडाच टाकायचा आहे. पूर्ण कैरींना असा खार लावून घ्यायचा आहे. जो मसाला आहे तो पूर्ण लावून घ्यायचा आहे असा.
बघा, पूर्ण असं लावून घेतलेलं आहे मी. आता एका बरणीत टाकायचं आहे आता. आता अशाच प्रकारे पूर्ण लोणचं मी तयार करून घेणार आहे.
तर अशा प्रकारे आज लोणच्याची तयारी झालेली होती आणि मस्त लोणचं तयार झालेलं आहे. खूपच सुंदर लोणचं तयार झालेलं आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा.